Gajanan Ginning and Pressing Factory, Pachora येथे CCI मार्फत चालू असलेली कापूस खरेदी दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी नाताळची शासकीय सुट्टी असल्यामुळे कापूस मोजमाप बंद राहणार आहे. तसेच दिनांक 26 व 27 डिसेंबर 2024 रोजी हवामान विभागाने जळगाव जिल्ह्यात देखील वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच दिनांक 28 शनिवार व 29 रविवार डिसेंबर 2024 रोजी साप्ताहिक सुट्टी असल्यामुळे दिनांक 1 जानेवारी 2025 ते 5 जानेवारी 2025 पर्यंत CCIच्या आदेशानुसार कापूस खरेदी बंद ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे कापूस मोजमापासाठी वाहनांची अचानक गर्दी झाल्यामुळे मोजमापासाठी लाईनमध्ये 186 वाहने उभी आहेत. यामुळे होणारी गैरसोय टाळण्यासाठी कोणत्याही शेतकरी बांधवांनी आपला कापूस हा शेतीमाल विक्रीसाठी पुढील आदेश होईपावेतो आणू नये व बाजार समितीस सहकार्य करावे, असे आवाहन आज दिनांक 25 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे बाजार समिती सभापती गणेश पाटील यांतर्फे करण्यात आले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.